जोपर्यंत प्रशासनाचं नाक दाबलं जात नाही तोपर्यंत कोर्ट उघडत नाही. त्यासाठी सर्व मावळ्यांना विनंती, आपण जागेवरती बसून घ्यायचं आहे. आपल्याला विनंती आहे, जागेवरती बसून घ्यायचं आहे. जाहीर निषेध, निषेध. हॅलो, सर्वांना विनंती आहे, आपण इतर असताना आमच्या जागेवरती बसून घ्यायचं आहे. माझ्या पत्रकार बांधवांना विनंती आहे, आपण लाईव्ह प्रक्षेपण करायचं आहे.
काय झाले?
निवेदन घेण्यास SDM उपस्थित नसल्यामुळे अहमदपूर येथे सकल मानवजात माणुसकीचा मोर्चा समितीने रास्ता रोको केलेला आहे.
थांबले.
मॅडमला माहित असताना जाणीवपूर्वक केलेला आहे मराठा समाजाला वेठीस धरण्यासाठी.
अरे असं बसा की लांब तिकडून गाड्या चालत इथं काय माहिती नाही, बसा खाली.
चटया घेऊ नका हो, चटया नका.
हॅलो हॅलो, सर्व मावळ्यांना विनंती आहे, आपण बसून घ्यायचं आहे. इतर रस्त्यांना थांबता, आपण जागेवरती बसून घ्यायचं आहे. या दळबदरी सरकारचा आपल्याला निषेध करायचा आहे. आपल्याला अगदी 84 दिवसापासून आदरणीय दादांचा पूर्ण पुरावे असताना त्यांनी आपल्याला जाणीवपूर्वक आरोपींना फाशी आतमध्ये घेतले नाहीत. आता आपले निवेदन द्यायची वेळ आली तर आपलं निवेदन द्यायला स्वीकारत नाहीत. म्हणजे कुठेतरी यांच्यावरती प्रशासनावरती दबाव आहे. या दबावाला मोडी जर काढायचं झालं तर आपण नाक दाबल्याशिवाय यांचं तोंड उघडत नाही. त्यासाठी आपण सर्व समाज बांधवांनी एकत्र आलं पाहिजे, आवाज उठवला पाहिजे.
येस कर, येस कर.
जाणून बुजून उपस्थित नाहीत निवेदन घेण्याला आणि ह्या प्रशासनाला रस्त्यावर आणण्यासाठी सर्व जनतेने या मोर्चाला सहकार्य करावे आणि प्रशासनाला जागृत करण्याचा प्रयत्न करावे. सगळे जे प्रशासनीय अधिकारी आहेत त्यांनी तातडीने या कार्याला मदत करावी असे आमच्या सर्व जनतेची विनंती आहे.
आता इथे येऊ दे, नाही आम्ही तिथे जाणार नाही. आम्ही तिथे येणार नाही. आम्ही तिथे जाणार
तर निवेदन घेऊन गेला असताना शासनाचे प्रतिनिधी प्रशासनाच्या अधिकारी खुर्चीवर नाही, त्यामुळे ते काम सोडून रोडवर उभारलेले आहे.
आम्ही जाणार नाही आता तिथं. नाही मॅडमला इथं बोलू दे. मॅडम इथे यायला पाहिजे. नाही, मॅडम इथे यायला पाहिजे. नाही नाही नाही, मॅडम इथे यायला पाहिजे.
पवार साहेब म्हणजे समाज नाही, सगळे समाज बांधव आहेत इथं. पवार साहेब एकटा समाज नाही.
हा, मग यांना बोला, मग कोण कोण बोलणार आहे त्याला बोला.
हा, नाही बोला. मॅडम
आम्हाला जेलमध्ये नेऊन घालायचे ते गाडा.
नाही, पवार उठणार, मी आत्महत्या करतो बघा मॅडमच्या नावावर, नाही तर
आम्हाला कुठे नेऊन घालायचे ते गाडा?
उद्या काय व्हायचे ते. मॅडम आल्याशिवाय उठणार नाही तर मॅडमच्या नावाने आत्महत्या करतो.
मॅडमच्या ऑफिसला जाऊन आम्ही काही येडे आहो का? जनावर
पवार म्हणजे समाज नाही.
जाईना इथे यावं आता मॅडमला. मॅडम नोकरी करायला का काय करायला आता? आम्ही जनावर बांधून यायचे घरी.
प्रत्येक वेळेला दुसरा माणूस, प्रत्येक वेळेला दुसरा माणूस. मॅडमला बोलवा.
मॅडमला माहित नाही का निवेदन दिलं होतं? मॅडम नोकरी करायला का काय करायला आता?
त्यांना काल सांगितलं होतं, इंटिमेट केलं होतं.
हे जाणीवपूर्वक करणार आहे प्रशासन. ह्याचं काय वाकडं होणार आहे मराठा समाजानं? घालायच्या काट्या घालायच्या घरला, काय दुसरं ह्याच्याकडे? मारा आम्हाला, मेला तर आम्ही उठणार नाही आता.
निवेदन द्यायला गेल्यानंतर उपविभागीय अधिकारी ऑफिसमध्ये नसल्यामुळे तुम्ही आज रस्त्यावरती ही भूमिका मांडली आहे.
बरोबर आहे. निवेदन द्यायला आम्ही गेलो होतो. कालच निवेदन द्यायला आम्ही आज येणार होतो असा निरोप त्यांना दिला होता. पण त्या जातीवाचक आमच्यासोबत वागणूक देतात. त्या मुंडे साहेबांच्या पाहुणे आहेत आणि त्यांनी पूर्वी सुद्धा आम्ही त्यांच्याकडं आमचं जे कुणबी प्रमाणपत्र आहे त्या मागणीसाठी गेलो होतो. त्यांनी त्यावेळेस सुद्धा जातीचा या ठिकाणी थोडासा त्यांनी माझ्यासोबत मतभेद केला आणि जाणीवपूर्वक त्यांनी 6-6 महिने सगळे डॉक्युमेंट क्लिअर असताना सुद्धा 6-6 महिने त्यांनी परवानगी दिलेली नाही कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी. आणखी एक भगत नावाचं प्रकरण त्यांच्याकडे पेंडिंग आहे. सगळे डॉक्युमेंट क्लिअर असताना सुद्धा त्यांना ते जात प्रमाणपत्र, कुणबी प्रमाणपत्र देत नाहीत. त्याच्यामुळं त्यांचा मला आजच नाही तर 6 वर्षभरापासून त्यांनी मराठ्यासोबत जातीभेद करतात हा अनुभव मला आलेला आहे. त्याच्यामुळं आज सुद्धा त्यांनी ते आज सगळ्या समाजाला दाखवून दिलं की मी एक विशिष्ट समाजाची आहे, जातीची आहे आणि तो माझी न्यायाच्या पदावर बसलेले असताना सुद्धा मी तो जातीभेद करते. आज सगळ्याच्या समोर त्यांनी दाखवून दिलं आणि जाणीवपूर्वक आज त्यांनी आम्ही निवेदन द्यायला येणार असताना सुद्धा ते निघून गेलेले आहेत.
वरिष्ठ पदावरचे IPS Kharade साहेब तुमच्या समजुतीसाठी आलेले आहेत. त्यांना तुमचं आव्हान आहे. पोलीस कर्मचारी तुम्हाला विनंती करत आहेत, परंतु तुम्ही ऐकत नाही.
नाही नाही, ऐकत नाही म्हणजे शेवटी कायदा हातात घ्यायला जमत नाही, ऐकावं लागल. परंतु आम्हालाही कुठेतरी न्यायासाठी आता रस्त्यावर उन्हामध्ये बसायचा आम्हाला शोक किंवा हौस नाही, आम्हालाही न्यायासाठी या ठिकाणी बसावं लागत आहे. आणि आम्ही IPS साहेबांना सुद्धा विनंती करतोय की मॅडम इथं जर आल्या लवकरात लवकर तर आम्ही 2 मिनिटांमध्ये त्यांना निवेदन देऊन आम्ही हे रस्ता रोको थांबू.
तर ही आंदोलकांची भूमिका आहे. उपविभागीय अधिकारी ऑफिस.